पहिले तर तुमचे आभार मानायला हवेत की तुम्हीच म्हटला की राष्ट्रवादी कामाला लागलेली आहे. खऱ्या अर्थाने गेले 15 दिवस आम्ही उमेदवारी अर्ज स्वीकारतो आहे आणि 131 कॉर्पोरेटर्सच्या ठिकाणी 300च्या वरती फॉर्म गेलेले आहेत आणि आमच्याकडे फॉर्म म्हणजे फक्त फॉर्म नाही तर ड्राफ्ट पण येतो. त्यामुळे खरंच माहोल चांगला आहे. लोकांची अपेक्षा आहे की इतके वर्ष ते पक्षाचं काम करतायत तर त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि जेवढ्या लोकांना आम्ही उमेदवारी देता येईल तेवढ्यांना देऊ, राहिलेल्या लोकांना पक्षाचं काम करायला परत एकदा सांगू.
पण सर, एकंदरीत ठाण्यामधलं जर वातावरण पाहिलं तर युतीमध्ये सुद्धा बिघाडी झालेली पाहायला मिळते. आघाडीमध्ये असं काही आहे का, किंवा प्रत्येकजण आपापला आकडा सांगतोय? राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून नेमकी किती जागा या ठाणे शहरामध्ये किंवा ठाणेमध्ये येतील?
बघा, एक बाकी पक्ष काय बोलतात मला माहीत नाही, पण आम्ही उबाठा, मनसे आणि काँग्रेसचा प्रयत्न राहील की आम्ही एकत्र लढू. आमचे सगळं नेतृत्व एकत्र आहे, आमचे कार्यकर्ते देखील एकत्र आहे. सांगायचं म्हणालो तर उबाठावाले मला बोलवत आहेत, मी बाकीच्या पक्षातल्या लोकांना बोलवतो, म्हणजे कार्यक्रम पण आम्ही एकत्र घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आम्ही तर एकत्र आहोत हे नक्की आहे.
आणि कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू सातत्याने एकत्र भेटीगाठी वाढले, आज देखील भेटलेले आहेत पक्षासंदर्भात.
खूप चांगली गोष्ट आहे ना, ते एकत्र आले तर नक्कीच मराठी माणूस एकत्र येईल. त्यांच्याबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी, म्हणजे काँग्रेस ठाण्यातली काँग्रेस तरी मला असं वाटतं की त्यांच्याबरोबर आहे, राष्ट्रवादी तर नक्कीच आहे. आणि जिथे आम्ही स्ट्रॉंग आहोत ते आमच्या मागे उभे राहतील, जिथे त्यांचा दबदबा आहे तिथे राष्ट्रवादी त्यांना मदत करेल आणि ह्याचा फायदा नक्कीच आम्हाला सगळ्यांना मिळून होईल.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मात्र बीजेपी कुठेतरी त्याचा डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मुंबई महानगरपालिका असेल किंवा ठाणे महानगरपालिका असेल, याच्यामध्ये जे उत्तर भारतीय मत आहेत त्यांना फोडण्यासाठी दोन्ही भावांच्या निगेटिव्ह गोष्टी दाखवल्या जातात.
कसं आहे आता हा Election आलं की हे राजकारण होणारच. आम्ही पण कुठेतरी BJPला डॅमेज करायचा प्रयत्न करणार किंवा शिंदे साहेबांच्या शिवसेनेला डॅमेज करायचा प्रयत्न करणार, ते हे राजकारण आहे, ते त्यांचे डावपेच खेळतील. पण ह्या ठाणे शहरातली जनता आहे ती आम्हाला मानणारी लोकं आहेत, ती अशा फसवा फसवीला ते मला वाटत नाही त्यांना ते फसतील. आणि एक संधी आम्हाला 32 वर्षानंतर आम्हाला देईल असं आमचं म्हणणं आहे.
सर, पण शेवटचा प्रश्न आहे, ज्याप्रमाणे तुमचे प्रदेशाध्यक्ष म्हणालेले आहेत की शिवसेना शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ही युती भविष्यातली नांदी असेल.
नाही, असं आहे की प्रदेशमधनं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की भाजप सोडून तुम्ही कोणाशी पण युती करू शकता, आघाडी करू शकता.
Thane शहरात ती परिस्थिती मला वाटत नाही. Thane शहरात आम्ही उबाठा आणि मनसे आणि काँग्रेसबरोबर आहोत. भविष्यात काय होईल तुम्हाला माहिती आहे, राजकारण 24 तासात फिरतं, पण आजची परिस्थिती ती नाही. ही जे महानगरपालिकेचं जे Election आहे, आम्ही चौघं एकत्र आहोत.
Ajit Pawar गटाकडनं देखील इच्छुकांचे फॉर्म स्वीकारायला सुरुवात केली आहे. पाहिलं तर कळवा मुंब्रामध्ये जास्तीत जास्त मतदार जिथे आहेत त्या ठिकाणी आता नगरसेवक वाढण्याची शक्यता आहे. पाहिलं तर अनेक नगरसेवक जे आहेत ते तुमच्यातनं फुटून शिवसेनेत गेले, काही जण शिवसेनेत गेले.
साहेब, मी तुम्हाला सांगतो, कळव्यामध्ये 16 नगरसेवक आहेत, मुंब्र्यामध्ये 23 नगरसेवक आहेत. आज माझ्याकडनं तुम्ही लिहून घ्या की सर्वात मोठा पक्ष हा कळवा मुंब्र्यामध्ये आम्हीच असणार आहोत. आणि अब दिल्ली दूर नाही, लवकरच कळणार आहे काय होतंय. पण एक तुम्हाला सांगतो, जे आमदारकीचं Election झालं, एकाही पॅनलमध्ये दुसऱ्या कोणालाही आघाडी नाही, एक सिंगल पॅनलमध्ये आघाडी नाही, एक सिंगल वॉर्डमध्ये कोणाला आघाडी नाही आणि तोच ट्रेंड कंटिन्यू होईल. आव्हाड साहेबांचं काम हे जगजाहीर आहे, कळवा मुंब्र्यातल्या लोकांच्या समोर आहे. लोक आजही आव्हाड साहेबांकडे बघून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मतदान करतात. त्यामुळे जर कोणी नगरसेवक निघून जरी गेले तरी काहीही फरक पडणार नाही. लोक हे आव्हाड साहेबांना मतदान करणार आहेत.
अबकी बार 70 पार हा भाजपचा नारा आहे, अबकी बार 100 पार असा शिवसेनेचा नारा आहे महायुतीचा. पाहिलं तर तुमचा कोणता नारा असणार आहे?
महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादीचा नारा.
कारण राष्ट्रवादी नजीमुल्लांचं म्हणणं आहे की 20 ते 25 पार.
साहेब, मी एकच सांगतो, मी फार प्रॅक्टिकल बोलतो. मागच्या वेळेस आमचे 34 नगरसेवक होते, त्याच्यानंतर कमी होत गेले, फोडत गेले पक्ष आमचे, आज 9 आहेत. आम्ही तो आकडा 34च्या पार घेऊन जाऊ, एवढं मी प्रॅक्टिकली तुम्हाला ग्राउंडवर काम करत असताना सांगतो.
चिन्ह पक्ष राहिला नाही, मात्र आता तुतारी यंदा कशा प्रकारे वाजणार आहे. आणि नजीब मुल्लाचं म्हणणं आहे की तुतारी वाजली तर कान बंद करावं लागेल, कापूस कानात टाकायला लागेल, अशा प्रकारे.
साहेब, तो त्याचं काम करतो, मला माझं काम करून द्या. मी गेले 2 महिन्यात आव्हाड साहेबांच्या नेतृत्वाखाली एक जोरदार फळी ठाणे शहरात तयार केली आहे. त्याचं तुम्हाला कालही तुम्ही बघितलं कशा पद्धतीने 5-7 हजार लोक रस्त्यावर उतरली. साहेब, आम्ही आमची फळी का तयार करतोय. आम्ही अतिशय जबरदस्त अशी इलेक्शनमध्ये एक फळी काम करणार आहे आणि जे आहे ते साहेब सगळ्या लोकांच्या हातात आहे. काय होतं ते आता लोकं ठरवतील. पण मला असं वाटतं की इतक्या वर्षाच्या इतिहास आहे ह्या ठाणे शहराचा, कॉर्पोरेशनचा, लोकं त्रस्त आहेत, लोकांना माहिती आहे की काय झालं आणि काय नाही झालं.
स्वतः
एक दुसऱ्या पक्षाला ते संधी देतील आणि त्यांना अल्टरनेटिव्ह आत्तापर्यंत दिसत नव्हता, तो आता आम्ही अवेलेबल करून दिला आहे. 4 पक्ष एकत्र आल्यावर तो त्यांना अल्टरनेटिव्ह दिसतोय आणि माझं ठाम मत आहे की ह्या वेळेस सत्ता परिवर्तन होईल. माझ्या एकट्याचा पक्ष नाही, पण माझा पक्ष आणि बाकी 3 पक्षांना मिळून आम्ही कुठेतरी सत्तेच्या जवळ येऊ असं
मात्र
तर नजीब मुल्ला
ठामपणे मी सांगतो.
ऋता आव्हाड,
म्हणतायत की महापौर हा राष्ट्रवादीच ठरवणार, महायुतीचा.
किंग मेकर
असं नजीम मुल्लांचं म्हणणं आहे.
नजीब मुल्ला बोलतोय, राष्ट्रवादीच ठरवणार
की त्यांना
साहेब,
महायुती.
विचारल्याशिवाय पुढे
आता ते काय बोलतात ते त्याच्यावर मी कमेंट करणं योग्य नाही. मी एक तुम्हाला सांगतो की 34 पार मी जाईन, बाकीचे पक्षांची कशी स्थिती होते ते बघूया, पण BJP बरोबर आम्ही जाणार नाही हे तर तय आहे. मग नंतर बघूया आम्ही किंग मेकर बनतो का किंग बनतो ते लोक ठरवतील.
ऋता आव्हाडांना संधी दिली आहे, त्यामुळे कुठेतरी घराणेशाही असं बोललं जातं.
सर,
साहेब, ऋता आव्हाडांना आत्ता संधी दिलेली नाही. 300 पैकी फक्त जेवढ्यांना उमेदवारी मिळेल, जेवढ्या सीट सुटतील त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. त्यांना उमेदवारी द्यायची की नाही ते साहेब आणि वरिष्ठ ठरवतील. पण ती अतिशय चांगली सोशल वर्कर आहे आणि तिला जर तिकीट दिलं तर कोणीही असं म्हणणार नाही की तिचा नवरा आमदार आहे म्हणून तिला तिकीट दिलं. तिच्या एवढं काम या कळव्या मुंबऱ्यात कोणीही करत नाही हे ठामपणे मी सांगू इच्छितो. मला अतिशय आनंद आहे की तिने राजकारणात प्रवेश करायचं ठरवलं आणि ती कोणासमोर आणि कुठल्या पॅनलमध्ये लढायचं ठरवलं तर जिथे 4च्या 4 नगरसेवक आमच्याकडनं निवडून आले आणि निघून गेले तिकडनं आली. ती तत्वनिष्ठ बाई आहे. तिने ठरवलेलं आहे की गद्दारांना क्षमा करायची नाही आणि ती जर तिकडनं उभी राहिली तर नक्कीच त्यांना एक कट्टर लढत होईल आणि प्रॉबेबली आम्ही चारही सीट जिंकून येऊ.
महिला समोर
त्या नक्कीच त्या एका संघर्षवाल्या कुटुंबातून जन्म घेतला त्यांनी आणि त्या संघर्ष करतात, काम करतात. मात्र विरोधक याचं कुठेतरी राजकारण करतात. ते म्हणतात की आव्हाड साहेबांकडे उमेदवार नाहीत म्हणून त्यांना त्यांच्या
साहेब, तुम्हाला एक सांगतो, तुमच्या माहितीकरता सांगतो, तिने 23 नंबरच्या पॅनलमधनं उमेदवारी मागितली आहे.
एका महिलेमुळे कुठेतरी वातावरण बदलू शकतं.
तिकडनं मला वाटतं 7 का 8 उमेदवारी अर्ज आहेत. म्हणजे जर वहिनीला तिकडे ॲडजस्ट करायचं असेल तर कोणाला तरी आम्हाला बसवून शांत करायला लागणार आहे आणि समजवायला लागणार आहे की आपल्याला एक कडवी झुंज द्यायचं आहे म्हणून आपण तिला घेतोय. म्हणजे मी तुम्हाला आत्ता दाखवू शकतो की 23 नंबरमधनं किती फॉर्म आहेत. बाकी बोलणाऱ्यांना बोलून द्या, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे जेव्हा त्यांनी उमेदवारी अर्ज भरला.
निधी मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी मिलिंद पाटील असेल, इतर लोक ज्या ठिकाणी दुसऱ्या पक्षात गेले, का वाटतं या निधी अभावी कुठेतरी विकास कामामुळे?
साहेब, एक सांगू, आमचं नेतृत्व करतात जितेंद्र आव्हाड साहेब. जर त्यांनी हे तत्व आणि असं सगळं सोडून गेले असते ना तर आज ते मंत्री असते. आता तुम्ही त्यांच्या पाठशाळेत तयार झाला माणूस एवढा त्याग करतो का तर फक्त पवार साहेबांवर राहण्यासाठी. निधी मिळत नाही म्हणून जर तुम्ही जात असाल तर आमची चूकच झाली की इतक्या वर्ष आम्ही तुम्हाला सांभाळलं. तुम्ही जिकडे जा तिकडे तुम्ही सुखी राहा, आम्ही नवीन कार्यकर्ते तयार करू आणि जोमाने तुम्हाला त्या वॉर्डात राष्ट्रवादी दिसेल.
सर, भाजपा असेल किंवा शिवसेना असेल ते स्वतःचा महापौर निर्माण करण्यासाठी ताकद लावतात, तसं वक्तव्य करतात. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एक अजित पवारांची आणि दुसरी Sharad पवारांची. हे किंग मेकरच्या भूमिकेमध्ये का थोडासा आत्मविश्वास कमी आहे का महापौर होण्यासाठी किंवा?
साहेब, असं नाही आहे, मी एकटा ह्याच्यावर बोलू शकत नाही, कारण का आम्ही जर आघाडीत लढलो तर 131मध्ये आम्ही सीट्स किती लढू हेच आम्हाला अजून माहीत नाही. आम्ही 40% जरी सीट घेतल्या तरी माझा एकट्याचा तर महापौर बसू शकत नाही. महत्त्वाचं असं आहे की BJP शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवायचं आहे, एक डायनमिक नेतृत्वाखाली या ठाणे शहरात परत महापौर बसवायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एक विजन असणारा व्यक्ती या ठाणे शहराला पुढे घेऊन जाईल अशा माणसाच्या मागे हे राष्ट्रवादी काँग्रेस उभे राहणार आहे. उगीच मी काहीतरी आम्हीच सत्तेत येणार किंवा आम्हीच किंग मेकर असं बोलण्यात काही पॉईंट नाही.
इच्छुकांचे किती फॉर्म आले आतापर्यंत?
300च्या वरती फॉर्म आलेले आहेत आणि विथ ड्राफ्ट 300च्या वरती इच्छुकांचे फॉर्म आलेले आहेत.
तुतारी वाजेल.
तुतारी 100% वाजेल. सत्तेपर्यंत पोचू की नाही आता वक्त ही बताएगा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.